बेळगावात एका खुनाचा गुंता सोडवण्यात पाळीव प्राण्यांनी मदत केल्याचं अनोखं प्रकरण उघडकीस आलं आहे. येथे एका मेंढपाळाचा निर्घृण खून करण्यात आला होता, परंतु कोणीही प्रत्यक्षदर्शी साक्षीदार नाही, ना मोबाईल लोकेशन, ना CCTVकडून मदत झाली. पोलिसांसमोर एक अधुरी रहस्यमय कहाणी होती, परंतु जे कोणी हे करू शकला नाही ते काम बकऱ्या आणि दोन इमानदार कुत्र्यांनी केलं आहे. नेमकी घटना काय आहे आणि बकऱ्या आणि कुत्र्यानं कसा खुनाचा तपास लावला तेच सविस्तर बघू. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मंडळी, 8 मेच्या सायंकाळी बेळगावातील हत्तियालूर गावाजवळ राहणाऱ्या 28 वर्षाच्या रायप्पा कामाठी याचा मृतदेह सापडला. तो नेहमीप्रमाणे त्याच्या 60 बकऱ्यांना चरायला घेऊन माळरानावर गेला होता, परंतु त्या दिवशी तो घरी परतला नाही. जेव्हा त्याचा मृतदेह सापडला तेव्हा त्याच्या डोळ्यात मिरची पावडर घातलेली होती, शरीरावर मारहाणीच्या खुणा होत्या, त्याला बेदम मारहाण झाल्याचं उघड झालं होतं. परंतु हैराण करणारी एक गोष्ट होती की त्याचे दोन्हीही कुत्रे मृतदेहाच्या शेजारी बसले होते आणि सर्व बकऱ्या स्वतःच घरी परतल्या होत्या. हीच गोष्ट सर्वात हैराण करणारी होती. सर्व बकऱ्या कशा घरी परतल्या, मेंढपाळाशिवाय या बकऱ्या कशा काय घरी स्वतः परतल्या हे कळायला मार्ग नाही. बकऱ्या घरी परतल्यानं पोलिसांना प्रश्न पडला आणि विचार करायला भाग पाडलं. कोणीतरी बकऱ्यांना घरापर्यंत नेलं असल्याचा संशय पोलिसांना आला. पोलिसांनी एक अनोखा प्रयोग केला. रायप्पाचा छोटा भाऊ बसवराज याला त्यांनी त्याचा भाऊ रायप्पाचा मृतदेह मिळाला त्याच ठिकाणी तसंच झोपवलं. त्याचवेळी तेथे बकऱ्या आणि दोन्ही कुत्र्यांना पुन्हा आणण्यात आलं. मग जे झालं ते धक्कादायक आणि आश्चर्यकारक होतं. बसवराज याच्या शेजारून हलण्यास बकऱ्या आणि कुत्रे तयार नव्हते. त्यांना ज्याची भीती होती तेच घडलं. यावरून हे स्पष्ट झालं की हाच व्यक्ती घटनेदिवशी त्याच्यासोबत होता आणि पोलिसांचा संशय खरा ठरला. खुनी रायप्पाचा भाऊच निघाला. तपासात पुढं स्पष्ट झालं की बसवराज आणि रायप्पा या दोघांमध्ये अनेक दिवस भांडण सुरू होतं. रायप्पाला वाटायचं की त्याच्या लहान भावानं बकऱ्या चरायला न्याव्यात, बसवराजला दुसरं काम करायचं होतं. यावरून त्यांच्यात नेहमीच भांडणं होत होती. अखेर त्यांच्यात शाब्दिक बाचाबाची होत वेळ हाणामारीवर आली आणि बसवराजनं त्याच्या मोठ्या भावाला रागाच्या भरात ठार केल्याची कबुली दिली. तर अशी ही अनोखी घटना बकऱ्या आणि इमानदार कुत्र्यांच्यामुळं उघडकीस आली. याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून मंडळी जरूर सांगा.